यवतमाळातील नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील कोसदनी घाटात अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. काल रात्री अकरा वाजताच्या दरम्यान ही घटना घडली. वाहनाची धडक बसून ठार झालेल्या बिबट्या याचे मागील महिन्याभरापासून उत्तर परिक्षेत्रात वास्तव्य होते. या दरम्यान या बिबट्याने शेतकऱ्यांच्या अनेक जनावरांना फस्त केल्याच्या घटना समोर आल्या होत्या. वन विभागाचे पथक मागील अनेक दिवसापासून या बिबट्याच्या मागावर होते. पाच ते सात वर्षे वयाचा असलेला हा बिबट्या पाण्याच्या शोधात भटकंती करीत असताना राष्ट्रीय महामार्ग ओलांडताना भरधाव आलेल्या अज्ञात वाहनाची धडक बसून बिबट्या घटनास्थळावरच ठार झाला असावा, असा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात आला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच उत्तर वनपरिक्षेत्र व दक्षिण वनपरिक्षेत्राचे अधिकारी व पथक घटनास्थळावर जाऊन पाहणी करून मृत बिबट्याला उत्तरीय तपासणीसाठी आर्णी वनपरिक्षेत्रात रवाना केले. डॉक्टर अरुण आडे यांनी मृत बिबट्याचे शवविच्छेदन केल्यानंतर मृत बिबट्यावर लोणभेळ येथील जंगलामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सहाय्यक वनसंरक्षक दादासाहेब तोर, वनपरिक्षेत्र अधिकारी नितीन वानखडे, विश्वंभर जाधव, गौतम बर्डे, निलेश चव्हाण, आकाश मोरे, उद्धव बुधवंत, लक्ष्मण भिशे आणि पुंडलिक खत्रे हे यावेळी उपस्थित होते. चिंतामण चाहंदे, प्रतिनिधी, आर्णी.